आमचा बाब प्रसाद फ्रांसीस बाकीचे सगळे मान्यवर आमचा बाब दत्ता यशवंत आणि तुम्ही सगळे जे हिंग जमलेले आहात भाऊसाहेब बांडोडकरची लिगसी खूप वडली आहात मला दिसतं खी मार्ग जो त्याने तो आम्ही सगळे लोक विसरले आणि चुकले मार्ग चुकला आणि विसरल्या भाषे त्याच्या वांगडा जॅक सिक्वेर जो लिडर ऑफ ऑपोजिशन असले दोघांचे स्टॅच्यू कलंगुटान हा हिंग भाऊसाहेब बांदोडकर त्या सायडीक जॅक सिकवेर हे दोघांचे एकदम बरे पडटाले असेंब्लीन जे ते भाषेन आपले विषय मांडटाले आणि जे गोय वचपा खातीर गरीब जे त्यांच्यानी जो कायदो केला कूड आसूं मुणकार आसूं आणि जेक सिक्वेरान थिंगा सपोर्ट केला त्या कूड आनी मुणकाराक आणि त्याच्या उपरांत जे गोय गोंयकारा खातीर राखपा जेक जी चळवळ चालू केली त्या खातीर आज आम्ही हिंगासून उभे आला गोय म्हणून दातूले आमचे गोय ख दिसता आणि मला दिसतं काल रात्री भाऊसाहेब बांडोडकर त्याच्या स्वप्न येणार आणि कितीतरी त्याच्या कांना सांगून गेलो त्या खाती एकनाथ भाई नाप्प करून मोठ्यान केन्नाच उलयना आयज तो चढ मोठ्यान उलयलो आणि त्याने चिंता व्यक्त केली आणि खरी गजाली ही चिंता व्यक्त गजाल असा आणि गोयकारांनी चिंता व्यक्त करज आम्ही गोयकारा वांगडा आहात गोयकारा वांगडा रावतले आणि मला दिसता जे आमचे गुरुदास बाबान सांगला की गोय आणि सांभाळतले जे सगळ्या गोयकारांनी एक एकनाथ भाई असले लोकांक राग येऊप इतक हे ख तरी मला दिसता की चिंता आम्ही सगळ्यांनी गरज चोड उलयना आम्ही प्रत्येक फटी बर्थ एनिवर्सरी डेथ एनिवर्सरी हिंद उलय पण उलटेच जाता ती लोकांनी चिंतपाची गरज आहे आम्ही तुमच्या वांगडा हा जे असले त्याच्यामुळे जे आमका जी जी त्रास जी भोगचे पडतात या सगळ्या पाचऱ्याक आणि स्कूटरवाल्यांक जी तोड ना इतक्या सुद्धा काही मर्यादा असतात इतकसो भ्रष्टाचार ह्या ह्या खात्यावर खात्याच्या तर्फे जो जो भ्रष्टाचार जो दिसता त्याची खपली काढल्यापर्यंत जे रक्त जे बंबार जाता तशी ही खपली काढल्या आणि आता सगळे उफ्यात सगळे आज आणि दुसरी गोष्ट को म्हणजे कोणच्या गोयाकडच्या त्या वड्डेच्या वड्डेच्या दोंगरा जे आता जी आखणी जी दिसतात तुम्ही त्यांना त्या वाटेतल्या चला त्या झरी तो जो भाग असा मठात झर म्हणतात तिथल्या तुम्ही जर गेल्यात आखणी करून दोल्ले ते सगळे प्लॉट दिसतलेत आणि त्या दोनरी कापण केल्याशिवाय त्या पर्याय असून आता डिव्हलप करतात आणि हे जातले दुसरे दुसरे वायनाड जे वयनाडान जे संकट संकट लोकांनी तयार केले सरकारने तयार केले जे तयार झाला तसले तसले संकट संकट आमकचे पडतले आम्ही या टुरिजमच्या विषयी मयकलाच्या तुका मुद्दम सांग सांगू सोता मयकला किती त्याच्याकडे हिम्मत असा झगडून हे सगळं पादारकड करून घेऊन ह्या व्यास वेन आम्ही दहा वर्षां पहिली आम्ही योजना जाहीर केली या पर्यटनाच्या पर्यटन आम्ही सूचना केलो तो आता काही पत्रकांनी त्याच्या अग्रलेखातल्या त्याची वाखाण्य जाता पण हंगासले नाव लौकीक ना हा इतकेपणे की जो जो तुम्ही डोंगर पोखरून हुनीर काढला तसं आता आमचा या टुरिझमचं टुरिझम पोखरून तिथून कोण बाहेर काढू नको घुशी काय काय स्वरूप काढू सोदतात पण ते आज हांव इतकंच सूचना करीन आणि तर नजर काढून दोघ सोदता वर्सभर चार सिजन चार पॅकेज सरकारान जाहीर करचे म्हणून जानेवारी टू मार्च एप्रिल टू जून जुलै टू सप्टेंबर आणि ऑक्टोबर टू डिसेंबर जानेवारी टू